नमस्कार मित्रांनो, बघा आज आपल्याला भेटाय कोण आलंय कोण नाही तुम्हाला दाखवतीच, पण खरं हाय का नाही त्यांना तरी म्हणजे ती पण तुम्हाला सांगतेल. त्यांनी बघितलं डोळ्याने आज, त्यांनी म्हणजे आपलं व्हिडिओ बघून शिना वाईट वाटलं, खरं काय खोटं काय नाही. त्यांच्या गाव म्हणजे त्यांचं गाव कुठलं दादा तुमचं गाव?
बारशे आहे.
बार्शीपासून आलेत बघा. म्हणजे बघा मला पण बरं वाटलं जरा, पण कसं आहे काय काय जणांना खरं वाटत नाही, ही अशीच करते ती, ती तशीच करते ती. माझ्या म्हणजे भावासनी किंवा बहिणीसनी माझं एवढंच सांगणं आहे, मी माझ्या घरात काय चालू आहे काय नाही ही तुमच्यापर्यंत पोच करते. भांडणं काय नवरा बायकोची आहे ती, आज नाही उद्या ही मिटणार आहे ती, आणि ही मिटवून घ्यावं लागणार आहे ती, कुठं नाही कुठं ही थांबवावं लागणार आहे ती. कारण की विषय आहे लेकरांचा, लेकरांसाठी मला कुठं तर थांबावं लागणार आहे. मी ह्याच्या आधी पण तुम्हाला म्हणली आहे, पण अचानक ती दादा आलं, मग असं दुपारचं झालतं, मग स्वयंपाक ही बनवला, जेवण खाणं त्यांचं झालं. आता आता ती निघाले तर मग दादांना म्हणलं, दादा तुम्ही इतक्या लांब ना आलाय, थांबा म्हणलं जरा 5 मिनटं. म्हणजे आल्यावर त्यांना चहा पाणी केला, जरा वेळ बसलं, मग मी आणि ज्योतीनं स्वयंपाक केला, त्यांनी जेवण झालं त्यांचं. मग म्हणलं आता चला तुम्हाला तर सांगावं सगळ्यासनी की आपल्याला कुठनं भेटायला आले ते दादा, कारण की ह्या बहिणीला भेटायसाठी आलं बसलं झालं. मगाशी तुम्हाला म्हणलं जेवण हे झालं. दादा काय खरं वाटलं का खोटं? कशी आहे परिस्थिती आमची चालूला आता?
अहो खरंच एकदम नाजूक परिस्थिती आहे. काय इथं प्रत्यक्ष भेट दिल्यावर समजतं की व्हिडिओमध्ये काय आहे आणि खरी परिस्थिती काय आहे ती.
चालू काय
कारण कसं अशा माळाला राहून कुठला इन्कम नाही काय नाही, आहे त्या परिस्थितीला झगडायचं आणि त्यातून मार्ग काढायचा, मुलाला शिकवायची, बाकी जनावरं ह्या सर्वांचं सांभाळून घ्यायचं म्हणजे बिगर उत्पन्नाचं भयंकर अवघड आहे.
लय अवघड आहे हो. लय म्हणजे लय अवघड आहे, कसं करायचं ते आता. आमचं मालक असं भांडत्यात, घरी थांबत नाही तर रोज नवीन नवीन काय तर त्यांचं आहेच, काय करायचं.
मग तेच त्या कारणामुळे मी आलो, म्हणलं यांची भांडण आहे, बाबा आपण तरी जाऊन चार गोष्टी सांगाव्या की बाबा असं नाही.
हायत का घरी तुम्ही बघितलं का नाही आता?
मग तेच म्हणलं ना, कारण कुटुंब कसं आहे एकदा विस्कटलं तर परत घडी बसवायला अवघड जातं ना, म्हणून
तीच कळना हो त्यांना, किती सांगण्याचा प्रयत्न करते पण ती ऐकून घ्यायचंच म्हणजे ऐकायचंच नाही त्यांना.
तेच म्हणलं ना, कारण हे दोन मुलं आहेत, ह्यांचं भविष्य घडवायसाठी नीट राहायचं आपल्याला, नाहीतर शेवटी ही मुलं मोठी होऊन होऊन संस्कार त्यांच्यावर असेच झाले तर त्यांनी परत आपल्याला विचारणारच नाही की.
मुलं नाही, मुलांना कसं आहे कळतंय आता, मुलं पण आता लक्ष देणार ती, त्यांना पण समजायला लागले की आपलं वडील काय करतात, कसं बोलतात आपल्या आईला, कसं नाही, त्यांना पण समजायला लागले ना.
मग तेच म्हणलं ना, लहानपणी जर मनावर जास्त मोठे आघात झाले तर ते अवघड होतं मोठेपणी, ते आपल्यालाच विचारणार नाहीत.
अवघड असतंय, नाही लय अवघड असतंय.
ह्यातनं बाहेर निघायचा प्रयत्न मी पण करते या. पण कसं आहे माहीत आहे का, काय वाईट दिवस असते तर त्याला सामोरं जावं लागतंय. त्यात मामाचा आधार हाय म्हणून शिना एक बरं हाय. मामा जिथे तिथं साथ देत्यात, नडलं तुडलं बघत्यात. जर मामाच इथं नसतं तर मग तर माझं लय अवघड झालं असतं. मामामुळं कुठं तर माझा टिकून राहिलं या.
मग तेच की वयस्कर माणूस आधाराला असेल चांगला असतंय.
आधार म्हणजे मला लय आधार आहे ह्यांचा. मी गेलती जाऊन शिना माझ्या आई वडिलांनी सांगून पण आली. पण मी मोहरं गेल्यानंतर ना महाग सुद्धा त्यांनी बघितलं नाही काय मोहरं गेली, लेकरं आहे ती, गुरं आहे ती, कशी बघत असेल, कशी करत असेल, काय सुद्धा त्यांनी बघितलं नाही. घरी आलं नाही तर की माझ्या धाकट्या दिरानं धाकट्या जावनं बघितलं, धारा काढल्या. संध्याकाळच्या धारा सुद्धा काढल्या नाही, त्या सकाळपारी धारा काढल्या. बघा मग इथपर्यंत आहे ह्यांचं.
मग तेच म्हणतो ना, एवढं घरातलं दुर्लक्ष केल्यावर आणि असं किती दिवस चालणार आहे?
कसं? कसं करायचं सांगा तुम्ही.
एका बाई माणसाने जर एवढं सगळं बघायचं म्हणल्यावर, पुरुष करता पुरुषाने मागं सरायचं म्हणल्यावर हा?
लय अवघड आहे हो. लय लय अवघड आहे.
तेच म्हणलं ना, कारण की असं करता पुरुष खंबीर पाहिजे.
खंबीर पाहिजे. नाही हो, खंबीर होतं, पण काय असं झालं ह्या महिन्या 15 दिवसात की नीट बोलायला तयार नाही तर, घरी थांबायला तयार नाही तर, गुरांचं बघना तर, रानातलं बघना तर, काय घरात आणायचं म्हणत नाही तर, मग तुम्हीच सांगा, एखादी बाई चिडल्यावर मग ती बोलतेच, तोंडातनं काय तर वाईट निघतच तिच्या.
तर अहो, ते राग कोणाला कोण येतो की?
हा, मग रागाच्या चिटीत मी बोलली असेल. कोणची बायको बोलत नाही, कोणच्या नवऱ्याला बोलत नाही, प्रत्येक नवऱ्याला बोलते.
अहो, प्रत्येक घरोघर तेच आहे.
हा, पण वडिलांना माझी चुकी काढली, तू एकटी येणं चुकीचं केलं, काय झालं चुकलं माझ्याकडं. आज जर मामाला जर त्यांचा लोक पण भिना तर सांगायचं कुणाला सांगा.
अहो, मुळात म्हणजे कसं तुमच्या आई बापाचं लेकीवर दोष दिला तर काय होईल? अजून जावयात जास्त फावणार आहे की नाही? हा?
हा, मग तेच मी त्यांना म्हणते पण
उलट आई बापाने मुलीचीच बाजू घ्यायला पाहिजे की नाही, आम्ही तुझ्या पाठीमागं आहे, काय आम्ही जिवंत आहेपर्यंत तुझ्या पाठीमागे आहे, तू घाबरू नको.
मग ती कशी आई म्हणली की मला, तू म्हणती या तुझी चुकी मान्य आहे म्हणली, तुझी चुकी नाही, पण तुझी जर आम्ही चुकी का नाही काढली किंवा तुझ्यासारखं जर बोललो तर उद्या तुला तिथे राहायचं.
असं ना, त्यांच्या इथं राहिले म्हणजे असं थोडंच आहे की जावयाने काही करावं आणि आपल्या मुलीला त्रास द्यावा, असं थोडं आहे. लग्न करून पाठवलं ह्याचा अर्थ काय तुम्ही कसाबासारखं वागू शकत नाही ना.
नाही, ते तर आहेच की, ते तर आहेच की.
हा? मग एवढं त्यासाठी तर आई बापाचं वेळेला महत्वाची खंबीर भूमिका घ्यायचं काम असतं की आम्ही आहे, तुझं जीवनाचं बरं वाईट काय असेल ते आम्ही बघणार आहे, अशी खंबीर भूमिका घ्यावी लागते. नाहीतर वाऱ्यावर सोडलं तर ती जावई पण वाऱ्यावर सोडणार आहे, काहीच किंमत राहत नाही ना मग.
नाही,
त्यामुळे मूळ आई बापांचीच जास्त म्हणजे असं खंबीर भूमिका लागते.
आई वडिलांनी परत त्यांना फोन
अहो, नांदायचं असतंय म्हणून मुलीला तुम्ही वाऱ्यावर सोडून चालतं का?
वाऱ्यावर नाहीच की सोडून चालत.
मग का तिचं तर काय जीवनाची सशीवलपट एवढी होईल की तिला इकडं आलं तिकडं वीर होऊन बसलं आणि तिला जायचं कोणाकडं? हा?
आणि मग तिला संसाराचा गाडा एकटीनं ढकलायचा म्हणल्यावर अशा परिस्थिती कितीतरी अवघड आहे.
आणि त्यांना फोन केलता वडिलांनी, तर आमच्या वडिलांना बोललं जरा नीट, या म्हणलं बघू तर कुठं आहे, तर मी कामाला आलो. नुसतं कामाला चालू आहे म्हणत्यात, पण कुठं जात्यात, काय करत्यात, काय खात्यात हे काय माहित नाही.
मी तर त्यासाठी तर तुमच्या घरी आलो होतो, म्हणलं त्यांना चार गोष्टी सांगता येतील बाबा, पण आता ते घरातच थांबत नाही तर बोलणार तरी कोणाला.
बघा तुम्हाला इथं आल्यावर तर कळलंच की.
मग तेच ना की मग तर मी म्हणलं चला आपल्या सोलापूर जिल्ह्यातले आहेत, जाता जाता भेटू म्हणलं, काय खरी परिस्थिती समजेल ना डोळ्यासमोर, म्हणून त्या दृष्टीने आलो मी. तर इथं बघतो तर खरंच नाही, कारण हालाकीच्या परिस्थितीतून दिवस ढकलायचे, एकतर उन्हाळ्याचे दिवस आहेत, उत्पन्नाचं साधन नाही, अशा परिस्थितीतून मार्ग काढायचा आहे, दोन मुलांना शिकवायचं आहे आणि घरातला करता पुरुषच असं वागायला लागल्यावर बाई माणसाने जाणार कुठं? आणि रोज रडून रडून तर किती दिवस रडणार आहे?
नाही नाही, मग तिनं मन घट्ट केलं आता,
मग मला तेच म्हणायचं आहे ना, कारण घट्ट मन करावंच लागणार आहे, कारण बाईला तर घर सोडून पळून जाता येत नाही ना, नवरा नवरा गेला म्हणून बाईनं तर जाता येत नाही.
मन घट्ट केलं. कुठं जाऊन शिना,
तिनं दोन लेकरं घेऊन रस्त्यावर कुठं भटकायचं?
कुठं जाता, कुठं भटकायचं, कुठं जायचं, आणि जाऊन शिना सरतंय का, परत इथं येऊच लागतंय.
ते पण आहे ना. आणि परत फिरत बसल्यावर लोक नाव ठेवणारे आहेतच.
नाव ठेवणारच आहे. आज आई बापाच्यात गेलं तिथं भाऊच आहे, आई बाप आपली एक आहे, ते भाऊ आपला आहे.
भाऊ असो भाऊजाई असो, पण वेळ आल्यावर त्यांनी साथ देणं हे गरजेचंच आहे.
हा?
माझं तर मत असं आहे की आई वडील असो, भाऊ असो, भाऊजाई असो, एखाद्यावर परिस्थिती आली, वेळ आली म्हणून तुम्ही अजून असं झीड करणार का? हे चुकीचंच आहे ना.
मला काय वाटतंय, भीती वाटते आता जर आली आई वडील तर आई वडिलांना नीट बोलणार नाही, कारण की ह्याच्या आधी पण त्यांनी नीट बोललं नाही.
मग आपण
ती जर आपल्या दारात आली आणि जर त्यांना डायरेक्ट म्हणली तुम्ही माझ्यात कशाला आला, ते अजून मला भ्या पडतंय आपल्यामुळं आपल्या आई बापाला त्रास होणे.
माझ्यावर परिस्थिती आली म्हणून येते म्हणा ना तुमच्या मदतीसाठी.
मग मी काय म्हणते,
असं जाणीवपूर्वक चांगलं असेल तर कधी जाणारच नाही म्हणावं की.
असा प्रसंग आला, गेली मी कधी घर न सोडणारी माझी, मी गेली, गेल्यानंतर न तिथला म्हणजे काय ती बोलली काय नाही तिथलं सगळं त्यांचं ऐकून घेतलं. तिथनं हिथं आली, हिथं येऊन बघती तर जिथल्या तिथं गुरं दावणीला लेकरं दारात इथं अशी संध्याकाळच्या टायमिंगला आलती काल. तुम्ही सांगा माझ्या जीवाला किती वाईट वाटलं असेल.
ते कोण?